आत्ताच्या युगामध्ये आत्ताची तरुण पिढी तसेच अल्पवयीन मुलं हे मोबाईलच्या आहारी जात आहेत. एक प्रकारे आत्ताच्या मुलांना मोबाईलचं व्यसन लागलं आहे आणि सोशल मीडियामुळे अनेक घटना घडत आहेत. बघायला गेलं तर या मोबाईलमुळेच सध्या प्रेम प्रकरण हे मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. आत्ताची मुलं ही अल्पवयीन असल्यामुळे पुढचा किंवा मागचा काहीही विचार न करता प्रेमामध्ये पडत असतात. पण त्यानंतर काही जण टोकाचे पाऊल उचलत असतात. ज्या वयामध्ये शिक्षण घ्यायचे असते, आपलं करिअर घडवायचं असतं, त्या वयामध्ये प्रेमामध्ये पडत असतात. संसाराचा त्यांना स सुद्धा माहीत नसतो आणि त्यांना लग्न करायचे असते, संसार थाटायचा असतो. पण पहिला आपल्या पायावर नीट उभे राहा, कोणत्या तरी पदावरती काम करा, एक उंच गगन भरारी घ्या, आपल्या आई वडिलांचं नाव कमवा. पण हे तर बाजूलाच राहतं आणि या वयामध्ये तरुण तरुणी असे प्रेम प्रकरणामध्ये पडत असतात. पण त्यानंतर कधी कधी त्यांच्यामध्ये भांडणं होतात, कधी कधी प्रेमामध्ये जात आडवी येते, तर कधी घरच्यांचा विरोध असतो. त्यानंतर आत्ताची पिढी कुठलाही विचार न करता टोकाचे पाऊल उचलते. पण खरंच एकच सांगावंसं वाटतं की जेव्हा आपण टोकाचे पाऊल उचलतो, आई वडिलांनी आपल्याला लहानाचं काबाड कष्ट करून एवढं मोठं केलेलं असतं, पण आपण एका व्यक्तीमुळे असे टोकाचे पाऊल उचलतो आणि आपण आई वडिलांना सोडून जातो. त्याच्यानंतर त्यांच्यावर काय दुःखाचा डोंगर कोसळत असेल हा आपण विचार सुद्धा करू शकत नाही. अशीच एक हृदयद्रावक घटना naigaon येथे घडली आहे. vasai जवळील naigaon पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना समोर आली आहे. इथं प्रियसीनं लिव्ह इन रिलेशनशीपमध्ये राहण्यास नकार दिल्याने एका तरुणाने आत्महत्या केली आहे. प्रियकराने आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आयुष्याचा शेवट केलाय. प्रियकराने आपल्या प्रियकराने आत्महत्या केल्याची माहिती मिळताच प्रियसीनं देखील स्वतःला संपवलं आहे. अवघ्या काही तासांच्या आत दोघांचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. जितेंद्र शर्मा असं आत्महत्या केलेल्या चोवीस वर्षीय तरुणाचं नाव आहे. तो vasai जवळील naigaon पूर्वेच्या कोल्ही गावातील एका चाळीत राहत होता. त्याचं याच परिसरात राहणाऱ्या एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीसोबत प्रेम संबंध होते. या मुलीचं शिक्षण सुरू होतं, तर जितेंद्र हा एका खाजगी कंपनीत नोकरी करत होता. प्रियसी आपल्याला सोडून जाईल याची भीती जितेंद्रला होती, त्यामुळे तो प्रियसीकडे लिव्ह इन रिलेशनशीपमध्ये राहण्याचा हट्ट करत होता. मात्र ती लिव्ह इनमध्ये राहण्यास तयार नव्हती. शनिवारी संबंधित मुलगी जितेंद्रला भेटायला त्याच्या घरी आली होती. यावेळी जितेंद्रनं पुन्हा एकदा मुलीकडे लिव्ह इनमध्ये राहण्याचा हट्ट केला. यावरून शनिवारी दोघांमध्ये वाद झाला. हा वाद जिव्हारी लागल्यानंतर शनिवारी रात्री जितेंद्रनं आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. ही बाब मुलीला समजल्यानंतर तिला धक्का बसला.
आपल्यामुळे जितेंद्रचा मृत्यू झाला यामुळे ती मानसिक तणावात गेली. याबाबत मुलीच्या घरच्यांनी तिला समजावून सांगितलं, पण प्रियकराच्या मृत्यूचा धक्का तिला सहन झाला नाही. यातून तिने रविवारी दुपारी राहत्या घरात दोरीने गळफास घेऊन आयुष्याचा शेवट केला. अवघ्या काही तासाच्या अंतराने प्रियकर आणि प्रेयसीचा अशा प्रकारे शेवट झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पोलीस घटनेचा पुढील तपास करत आहेत.